जिल्ह्यातील गुन्हेगारी रोखण्यासाठी नांदेड पोलीस अधीक्षक अबिनाश कुमार यांनी ऑपरेशन फ्लश आऊट हाती घेतली आहे. मिशन सहयोग अंतर्गत पोलीस दलाच्या वतीने वेगवेगळे आठ उपक्रम जिल्ह्यात राबवण्यात येत आहेत. याच अनुषंगाने मिशन समाधानाअंतर्गत अकरा ऑक्टोबर रोजी नांदेड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने मिशन समाधानाअंतर्गत तक्रार निवारण दिन नांदेड शहरातील वजिराबाद पोलीस ठाण्यात आयोजित करण्यात आला होता. जिल्ह्यातील अकरा पोलीस ठाण्यात नांदेड पोलीस दलाच्या वतीने तक्रार निवारण दिन आयोजित करण्यात आले असून या तक्रार निवारण दिनात वजिराबाद ठाण्यात नांदेड शहर उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर वेंजणे यांनी उपस्थित राहून विविध तक्रारवरील नागरिकांच्या तक्रारी ऐकून घेत तक्रारीचे तत्परतेने निवारण करत कायदेशीर कार्यवाही करण्याचे आश्वासन यावेळी तक्रारदार यांना देण्यात आले. या उपक्रमात चाळीस ते तीस नागरिकांच्या तक्रारीचे निवारण करण्यात आले असून यावेळी वजिराबाद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक परमेश्वर कदम यांच्यासह पोलीस अधिकारी उपस्थित होते.
मी नमस्कार, मी संभाजी खैरवाड, मारतळा. आज नांदेड वजिराबाद पोलीस स्टेशन येथे तक्रार निवारण अ, समिती आयोजित झाली होती. त्याच्यामध्ये माझी तक्रार होती जे की तलाठी भरती दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने प्रियंका तुकाराम आमले यांचे अनुसूचित जमातीचे बोगस प्रमाणपत्र, त्या आधारे त्यांना नियुक्ती दिली होती. त्याची चौकशी करून त्यांच्यावर फौजदारी कारवाई करा म्हणून आम्ही तक्रार दिलेली आहे. त्या अनुषंगाने येथील डी वाय एस पी साहेब रामेश्वर व्यंजने साहेबांनी तक्रारदारकाचे म्हणजे माझे समाधानकारक उत- अ, माहिती दिली आणि मला त्यांच्याबद्दल चांगलं वाटलं. त्याशिवाय परमेश्वर कदम पोलीस इन्स्पेक्टर साहेब यांनीसुद्धा चांगलं मार्गदर्शन केलं, त्यांचे मी आभारी व्यक्त केले आहे. तलाठी भरती दोन हजार तेवीसच्या अनुषंगानं प्रियंका तुकाराम आमले यांना एस टी प्रवर्गातून नियुक्ती दिली आहे, परंतु त्यांचे जात प्रमाणपत्र सी नमुन्यामध्ये नाही तर साधा नमुना आहे, ऑर्डनरी. आणि महाराष्ट्र आदिवासी जमात प्रमाणपत्र देण्याचे व पडताळणी समिती देण्याचे व त्याचे विनियमन दोन हजार नियम दोन हजार तीनच्या अनुषंगाने अ, नमुना सीमध्ये जात प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. परंतु विभागीय अ, अधिकारी हिंग हिंगोली यांनी अ, प्रमाणपत्र दिल्याचे दिसते की जे की ऑर्डनरी आहे, नियमाच्या बाहेर आहे.
अ, नमस्कार, मी रामेश्वर व्यंजने, उपविभागीय पोलीस अधिकारी, नांदेड शहर. अ, माननीय पोलीस अधीक्षक साहेब, त्याचप्रमाणे आपले आपल्या परिक्षेत्राचे अ, विशेष पोलीस महानिरीक्षक माननीय उमाप साहेब यांच्या संकल्पनेतून आज आपण अ, तक्रार निवारण दिनाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे.
पोलीस स्टेशनला जे काही तक्रारी अर्ज येतात त्या सर्व अर्जदारांना, त्याचप्रमाणे ज्यांच्या विरुद्ध तो अर्ज आहे त्या गैरअर्जदारांना हा शनिवारचा दिवस दिलेला आहे, त्यांनी उपस्थित राहावं प्रत्येक पोलीस स्टेशनला. आणि रोटेशन वाईज माननीय पोलीस अधीक्षक असतील, अपर पोलीस अधीक्षक असतील किंवा जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी असतील, ते बदलून बदलून प्रत्येक शनिवारी प्रत्येक पोलीस स्टेशनला हजर राहणार आहेत आणि संबंधित पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रामधील जे काही तक्रारदार आहेत त्यांच्या तक्रारीची दखल शनिवारी या दिवशी घेतली जाणार आहे आणि त्याच्यावरती जी कायदेशीर कारवाई करून त्यांच्या शंकांचं जे निरसन आहे ते या ठिकाणी केलं जाणार आहे. जिल्ह्यातल्या सर्व पोलीस स्टेशनला हा उपक्रम आपण आयोजित केलेला आहे आणि प्रत्येक वरिष्ठ अधिकारी कुठल्या ना कुठल्या एका पोलीस स्टेशनला आज रोजी हजर आहेत आणि ते संबंधित नागरिकांच्या तक्रारींची दखल घेत आहेत. आता आतापर्यंत सकाळपासून साडेदहापासून हा उपक्रम चालू आहे आणि जवळपास बावीस ते तेवीस नागरिकांच्या तक्रारी या ठिकाणी आपण हँडल केलेल्या आहेत आणि त्यांच्यावरती जे काही कायदेशीर कारवाई करणं अपेक्षित होतं त्याप्रमाणे सूचना आपण संबंधितांना दिलेली. हा उपक्रम पूर्वीपासून चालू होता, परंतु मध्ये आपले गणपती बंदोबस्त असतील, दुर्गा बंदोबस्त असतील, मध्ये दसऱ्याचा बंदोबस्त असेल, हल्ला बोलता, त्यामुळं मग ह्या शनिवारी आपल्याला तक्रार दिन आयोजित करता आलं नव्हतं, परंतु हा उपक्रम आता इथून पुढे कंटिन्यू चालू राहील. यामध्ये मिक्स स्वरूपाच्या तक्रारी आहेत. काही तक्रारीमध्ये एन सी स्वरूपाच्या तक्रारी आहेत ज्यामध्ये नॉन कॉग्निजेबल ऑफेन्स रजिस्टर करणं गरजेचं आहे. काही संपत्तीविषयक वाद आहेत, सिव्हिल स्वरूपाच्या तक्रारी आहेत, संबंधितांना आपण तसं समज दिलेली आहे. काही ज्या तक्रारी आहेत ह्या पोलीस विभागाशी संबंधित नाही आहेत, तर आपण संबंधित विभागाला वर्क करत आहोत आणि ज्या प्रकरणामध्ये गुन्हे दाखल करणं अपेक्षित आहे त्या प्रकरणामध्ये आपण गुन्हे दाखल करत आहोत.
नांदेड जिल्ह्यासह राज्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा स्वतेज न्यूज.